अ, नमस्कार, तुम्ही आम्हाला इथं फोन करून बोलवले, नक्की विषय काय?
विषय असा आहे की पिंपळवंडी स्टँडवरती अ, तिथं अवैध धंदे चालतात. ते तिथं क्लब पत्त्यांचे, जुगारीचे, परत अजून अ, सरमाडी दारू याची विक्री मोठ्या प्रमाणात चालते रात्रभर. लोकां
अ, सरमाडी दारू विक्री चालते तुम्ही म्हणताय, नक्की कोण करते, काय नाव सांगा.
किरण प्रकाश वामन याचं तिथं अवैध धंदे आहेत आणि त्याचे भरपूर मोठ्या प्रमाणात चालतं आहे तिथं. तिथं तरुण पिढी तिथं बरबाद होती. तिथं पत्ते पण खेळायला येतात भरपूर. कोणाच्या घरी भांडणं होतात, ते कोण बायकांना मारून त्यांचे पैसे घेऊन येतात, तिथं जुगारीला लावतात ते. त्यांचे एक एक दोघांचे असं माझ्यापर्यंत आलं होतं की ते असं असं तिथं चालू आहे तुमच्या तिथं, तुम्ही जरा लक्ष घाला. तर मी त्याला दोनदा तीनदा सांगितलं, त्यांनी काय बंद नाही केलं. त्याच्यानंतर मग पोलीस आळेफाटा पोलीस चौकीला पण सांगितलं, ते येतात फक्त तेवढ्यापुरती समज देतात, परत जातात. ते अजूनपर्यंत काय बंद नाही झालं. ते बंद होण्यासाठी मी आज जुन्नर येथे येऊन डी वाय एस पी साहेबांना एक अर्ज दिलेला आहे. त्यांनी आता तो अर्ज पाहून कठोर कारवाई करून त्यांचे ते धंदे बंद करावी ही माझी प्रशासना प्रशासनास नम्र विनंती आहे.